नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं हे आपण आज बघणार आहोत. अर्जुनला प्रियाच्या जागी सायली दिसल्यामुळे तो खूपच खुश होतो आणि प्रियाचा हात तो सायलीचा हात म्हणून पकडतो. तेव्हा तिच्याकडे बघून तो हसत असतो. मित्रांनो, आता अर्जुनच्या या वागण्यामुळे सगळ्यांचाच गैरसमज होतो. त्यांना वाटतं की अर्जुनने प्रियाला स्वीकारलं, पण तसं काहीही होत नाही. मित्रांनो, प्रताप लगेच उठतो आणि अर्जुनला भानावर आणतो. तेव्हा सगळे हसतात आणि अर्जुनलाही समजतं की ही सायली नाही. मित्रांनो, तो पुन्हा नाराज होतो. मग प्रिया त्याला म्हणते, अरे अर्जुन, आपलीच माणसं आहेत सगळे, लाजतोयस काय? तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, तन्वी तू लाजायचंस, नवरी आहेस ना तू. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, शिवाय तुला अर्जुनची उष्टी हळदही लागणार आहे तन्वी. तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, अर्जुन आणि तन्वी एकदा का उष्टी हळद लागली ना, जी नजर खाली करायची ती लग्न लागेपर्यंत वर करायची नाही. मित्रांनो, सगळे अर्जुन आणि प्रियाला चिडवत असतात. तेव्हा रविराज म्हणतात, अस्मिता तू त्या टिपिकल नंदेसारखी वागू नकोस. तेव्हा अस्मिता हसते आणि म्हणते, अरे नाही, मी गंमत करत होते. तेव्हा अश्विनही लगेच म्हणतो, उद्यानंतर दादाची नजर जी खाली जाणार आहे ती पुन्हा आयुष्यभर काही वर येणार नाही. मित्रांनो, सगळे हसत असतात आणि चैतन्य मात्र गप्पच उभा असतो. अश्विनचं बोलणं ऐकून प्रताप म्हणतो की अगदी बरोबर, बायकोच्या समोर कुठल्याही नवऱ्याची नजर वर जातच नाही. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अहो काय हे? तेव्हा मग प्रताप म्हणतो, हे बघा, आणि तसं केलं ना असा दम येतो. मित्रांनो, सगळे खूप खुश असतात, आनंदी असतात, पण या प्रियाचं लक्ष तर बाहेरच असतं. तिला खूप सायलीची भीती वाटत असते. मित्रांनो, अर्जुन पूर्णाजींना विचारतो की पूर्णाजी अजून किती वेळ लागणार आहे? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो अरे आता कुठे विधी सुरू झाले. मग पूर्णाजी अर्जुनला हळदी लावण्यासाठी सगळ्यांना सांगतात. तेव्हा कल्पना, प्रतिमा, अस्मिता आणि सुमन या सगळ्या अर्जुनला हळद लावतात. त्यावेळी अर्जुनला खूपच वाईट वाटत असते. इतक्यात ईश्वरी आणि तिची बहीण नम्रता तिथे येतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की ही अर्जुन सुभेदारांची हल्दी चालू आहे का? तेव्हा त्या दोघींना बघून प्रताप लगेच म्हणतो, आपण कोण? मग ईश्वरी तिची आणि तिच्या बहिणीची ओळख करून देते. तेव्हा नम्रता म्हणते, तुम्ही आहेराच्या साड्यांची ऑर्डर दिली होती ना, त्याच घेऊन आलोय आम्ही. तेव्हा कल्पना म्हणते, अरे वा, तुमची डिलिव्हरी तर खूप फास्ट आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो ती ना कोणीही करेल, पण आमच्या साड्या ना दुनियेतल्या सगळ्यात बढिया साड्या असतात.
मित्रांनो, मग विमल साड्या घेण्यासाठी पुढे जाते तेव्हा ईश्वरी तिला थांबवते आणि मी देते असं म्हणते. मग ईश्वरीने साड्या देऊन झाल्यानंतर ती म्हणते, मॅम आम्ही निघू का? तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, अगं निघू काय, आमच्या घरात शुभकार्य सुरू आहे, हळदी लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तेव्हा तुम्हीही नवरा नवरीला हळद लावूनच जा, चालेल ना? मग ईश्वरी म्हणते, हो आजी, खूप आवडेल आम्हाला, तुम्ही हा आम्हाला खूप मोठा मान दिलाय. आम्ही आलोय नवरी मुलीच्या साड्या घेऊन, पण जाणार नवऱ्या मुलाला हळदी लावूनच. आणि मला खात्री आहे दादांची उष्टी हळद त्यांच्या बायकोलाच लागणार. मित्रांनो, हे ऐकून लगेच ईश्वरीकडे सगळे बघतात. सगळ्यांना वाटतं की ही अशी का बोलते. तेव्हा नम्रता ईश्वरीला डिवचते आणि तेव्हा लगेच ईश्वरी मग म्हणते, आमच्या वहिनी त्या शेजारीच बसलेत ना दादांच्या, म्हणून म्हटलं दादांची उष्टी हळद लगेच दादाच्या बायकोला लागणार.
म्हणजे.
तेव्हा कल्पना हसते आणि म्हणते, मग जा ना अर्जुन आणि तन्वीला हळद लावून घ्या. मित्रांनो, मग ईश्वरी अर्जुनला हळद लावत असते तेव्हा नम्रता हळूच अर्जुनची उष्टी हळद तिच्या बॅगमध्ये ठेवते आणि दुसरी हळद बाहेर काढते. मित्रांनो, हे ती सगळ्यांच्या नकळत करत असते. कोणाचंही लक्ष नसतं, सगळे आपापल्या आनंदात एकमेकांशी बोलत असतात आणि तेव्हा प्रियाचंही लक्ष बाहेरच असतं. तिच्या डोक्यात सतत सायलीचाच विचार येत असतो, ती त्याच टेन्शनमध्ये असते. नंतर नम्रता ईश्वरीला खुणावून सांगते की काम झालं. तेव्हा ईश्वरी हळदीचा बाऊल घेऊन प्रियाला म्हणते, वहिनी ही खास हळदी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, मग ईश्वरी प्रियाला हळद लावते आणि नंतर म्हणते, चला झालं आमचं काम. तेव्हा लगेच नम्रता म्हणते, म्हणजे आमच्या साड्या देऊन झाल्या ना, आता आम आम्ही निघतो. मग ईश्वरी म्हणते, दादा तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अर्जुन मान डोलावूनच हो म्हणतो. नंतर ईश्वरी आणि नम्रता तिथून जातात. मग कल्पना प्रतिमाला तन्वीला अर्जुनची उष्टी हळद लावून घ्यायला सांगते. तेव्हा प्रतिमा तन्वीला अर्जुनची उष्टी हळद लावत असते तेव्हा प्रिया खूपच खुश असते. तिला वाटतं की खरंच तिला अर्जुनची उष्टी हळद लागली आहे. मित्रांनो, इकडे सायली ही हळदीसाठी तयार झालेली असते आणि तिला बघून कुसुम म्हणते, सायली किती सुंदर दिसतेस, माझीच नजर तुला लागायला नको. मित्रांनो, इतक्यात ईश्वरी व नम्रता तिथे येतातच आणि त्यांना बघून सायली खूपच खुश होते आणि म्हणते, अगं किती वेळ झाला तुमची वाट बघते मी. तेव्हा ईश्वरी म्हणते, आमची वाट बघत होतीस की अर्जुन सरांच्या उष्टा हळदीची वाट बघत होतीस? तेव्हा मित्रांनो, सायली लगेच लाजून हसते. तेव्हा नम्रता म्हणते, सायलीताई, तुझंच काम करत होतो आम्ही, म्हणून आम्हाला उशीर झाला. तेव्हा कुसुम म्हणते, म्हणजे अर्जुनची उष्टी हळद मिळाली? मित्रांनो, सायली अर्जुनची उष्टी हळद बघून खूपच खुश होते. तेव्हा ईश्वरी म्हणते, ही हळद लावून आपली सायलीताई आणखीनच खूपसुरत दिसेल. तेव्हा नम्रता म्हणते, सायलीताई, तू म्हणाली होतीस तसंच झालं. आम्ही साड्या घेऊन तिथे वेळेत पोचलो होतो. आणि नंतर त्या आजी म्हणाल्या, आता तुम्ही पण हळद लावा. तेव्हा सायली म्हणते, आमच्या पूर्णाजी खूप प्रेमळ आहेत. तुम्ही सोहळ्याला गेल्यानंतर त्या तुम्हाला तसंच सोडणार नव्हत्या. मला हे अगदी माहीतच होतं. मग ईश्वरी म्हणते, मग काय, अर्जुन सरांची उष्टी हळद अंदर आणि तन्वीच्या गालावर वेगळीच हळद लागली. तेव्हा नम्रताही म्हणते, सायलीताई, कारण ही हळदी लागण्याचा मान तुझाच आहे. मित्रांनो, मग कुसुम सायलीला खाली बसवते आणि आंब्याची पानं आणते. तेव्हा ईश्वरीला व नम्रताला सांगते की सायलीला हळद लावा. नंतर त्या दोघी सायलीला हळद लावतात. अर्जुनची उष्टी हळद लागल्यावर सायली खूपच खुश होते. ती खूप आनंदात असते. कुसुमही आनंदात असते. ईश्वरी म्हणते, ताई, आम्ही ना खूप लकी आहे. तू तुझं प्रेम मिळवण्यासाठी जी धडपड करतेस ना, त्यात आम्हा दोघींना थोडी तरी मदत करता आली. तेव्हा नम्रताही म्हणते, आम्ही अगदी छोटासा खारीचा वाटा उचलला, पण तेवढ्यातच खूप छान वाटते. तेव्हा सायली सांगते की खारीच्या मदतीशिवाय कुठलाही हेतू बांधता येत नाही. तुम्ही दोघी इतक्या मनापासून मला मदत करताय ना, तुमच्यामुळेच मी माझ्या माणसांपर्यंत पोहोचू शकते. ईश्वरी म्हणते, सायलीताई, आता यापुढे तुझ्या मनासारखं होणार. ठरल्याप्रमाणे अर्जुन सरांची उष्टी हळद तुलाच लागली. आता लग्नही तुमचंच होणार, एकदम बढिया. मित्रांनो, मग सगळ्या हसतात. मित्रांनो, मग ईश्वरी व नम्रता तिथून निघून जातात. आता संध्याकाळी सायली तिची बॅग पॅक करत असते आणि हे बघून कुसुम तिला म्हणते, सायली, बॅग अशी भरतेस जणू काय या घरात परत येणारच नाहीस. तेव्हा सायली तिला सांगते की येणार आहे ना कुसुमताई, पण आता फक्त एक माहेरवाशीण म्हणून. कुसुमताई, आता माझं लग्न झाल्यावर पुन्हा तेच माझं सासर असणार गं. आता कुसुम रडत रडतच म्हणते, असं कसं गं तुझं लंगडं माहेर, तुझी पाठवणीही आम्ही नीट करू शकलो नाही. तेव्हा सायली तिला हसत हसत सांगते, कुसुमताई, तुझ्या डोळ्यात अश्रू आहेत, बाबांच्या चेहऱ्यावर राग आहे, पण मनात फक्त माया आहे गं. अगं, यापेक्षा चांगली पाठवणी काय असू शकते? तेव्हा कुसुम तिला सांगते, सायली, तू लहान होतीस ना, तेव्हा मधुभाऊ म्हणायचे की मी माझ्या साऊला वाजत गाजत सासरी पाठवणार, आणि मग तू त्यांना बिलगायचीस आणि म्हणायचीस मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. पण आता बघ, आम्हाला सोडून सासरी जायला किती धडपडतेस. पण सायली, पण सायली, तू उद्या जेव्हा सासरी जायला निघशील ना, ते बघायला मधुभाऊ येतील असं मला नाही वाटत. तेव्हा सायली म्हणते, तरीही त्यांचे संस्कार घेऊन मी गृहप्रवेश करणार आहे. कुसुमताई, त्यांची प्रत्येक शिकवण मला आयुष्यभर पुरणार आहे. तेव्हा कुसुम म्हणते, बाई, दुःखात पण आनंद कसा शोधायचा हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. मी काय तुला मधुभाऊंसारखी कोणती शिकवण नाही दिली, पण माझ्याकडून तुला ही छोटीशी भेट. मित्रांनो, कुसुमने दिलेली साडी बघून सायली खूप खुश होते. तेव्हा कुसुम म्हणते, ही साडी तुझ्या माहेरकडून छोटीशी भेट. तेव्हा सायली खुश होते आणि म्हणते, ही साडी माझ्यासाठी खूप महत्त्वाची भेट आहे. तुझा आशीर्वाद म्हणून उद्या मी लग्नात हीच साडी नेसणार कुसुमताई. तेव्हा कुसुम म्हणते, अगं माझा आशीर्वाद आहेच गं बाळा. तू किती शहाणी आणि समजूतदार आहेस गं. तू आणि अर्जुन सुखाचा संसार कराल ही खात्री आहे मला. पण माझ्या मनात अजूनही भीती आहे गं. तेव्हा सायली म्हणते, कसली भीती? तेव्हा कुसुम सांगते की तू परत लग्न करून त्या घरात गेलीस तर ते तुला स्वीकारतील का गं सायली? मी सुभेदारांचा टोकाचा राग पाहिलाय. तेव्हा सायली म्हणते, त्यांचं जीव लावणंही टोकाचं आहे आणि माणसं मनाने चांगली असली ना, त्यांना आपलंसं करणं सोपं असतं. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर कुसुमताई? मी हे करू शकेन. तेव्हा कुसुम म्हणते, हो. मित्रांनो, मग दोघीही आनंदाने एकमेकींना मिठी मारतात. आता इतक्यात सायलीला चैतन्याचा फोन येतो. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य भाऊजी बोला ना. मग चैतन्य तिला सांगतो की सायली वहिनी, तू उद्या लग्नाच्या हॉलपर्यंत पोहोचू नये म्हणून तन्वीने कडेकोट बंदोबस्त केलाय. सिक्युरिटी खूप वाढवली गं. तुला आत येणं खूप कठीण जाणार आहे. तेव्हा सायली सांगते की असू देत चैतन्य भाऊजी, कठीण असलं तरी अशक्य नक्कीच नाही ना. मी जे ठरवले ना त्यात अजिबात बदल होणार नाही. मित्रांनो, मग चैतन्य म्हणतो, हो, तरीसुद्धा तुला खूप सावधपणे यावं लागेल. मित्रांनो, इतक्यात कल्पना चैतन्याला बोलवते. तेव्हा चैतन्य सायलीला म्हणतो, मी तुला नंतर कॉल करतो. उद्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा सायली वहिनी. मग चैतन्य फोन ठेवतो. तेव्हा सायली कुसुमताईला म्हणते, मी यांच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून प्रिया कुठल्याही थराला जाऊ शकते. मला उद्या सावध राहावं लागणार आहे. मित्रांनो, आता लग्नाचा दिवस येतो. प्रियाने खूप सिक्युरिटी बंदोबस्त लावलेला असतो. आतमध्ये लग्नाची तयारीही सुरू असते. तेव्हा अश्विन अर्जुनला लग्नासाठी तयार करत असतो आणि त्यावेळी तो म्हणतो, दादा किती हँडसम दिसतोयस. तुझ्यासारखा हँडसम नवरा आजपर्यंत कोणी बघितला नसेल. आणि बरं का, यानंतर लगेच माझ्या लग्नात बघतील. मित्रांनो, अश्विन अर्जुनची चेष्टा करत असतो. तेव्हा चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो, तयार झालास का? तेव्हा अश्विन त्याला सांगतो की हो, खाली जायचं का आपण? दादा तयार आहे. मग चैतन्य म्हणतो, अरे गुरुजींना बोलावू दे तरी. तेव्हा अश्विन म्हणतो, हो हो.
उगाच उतावळ्या नवऱ्याच्या गुडघ्याला बाशिंग बांधलंय असं नको वाटायला. तेव्हा मित्रांनो, अर्जुन नाराजच असतो. इतक्यात प्रतिमा आत्या तिथे आलेली असते. ती म्हणते, मुहूर्ताची वेळ जवळ आली, तू तयार आहेस का अर्जुन? तेव्हा अर्जुन मान डोलावूनच हो म्हणतो. तेव्हा प्रतिमा त्याला विचारते की मनाने तयार आहेस का असं विचारते मी, खुश आहेस ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, आयुष्यात सगळ्याच गोष्टी स्वतःच्या आनंदासाठी करायच्या नसतात ना, कधी कधी काही गोष्टी दुसऱ्याच्या आनंदासाठी सुद्धा करायच्या असतात. तेव्हा प्रतिमा त्याला म्हणते, हो नक्कीच, पण लग्न ही त्यातली एक गोष्ट नाही अर्जुन. तेव्हा अर्जुन सांगतो की तू मनात कुठलीही शंका ठेवू नकोस प्रतिमा आत्या, आणि कुठलंही टेन्शन घेऊ नकोस. मी लग्न तुझ्या मुलीशीच करेन, मी तुला वचन देतो. मित्रांनो, अर्जुन प्रियाबरोबर लग्नाला तयार झाला आहे हे प्रतिमालाही आवडलेले नसतं. पण अर्जुनचं बोलणं झाल्यावर ती बाहेर जात असते तेव्हा तिला सायलीची ओढणी दिसते, म्हणून ती थांबते आणि ती ओढणी घेते आणि बघत असते. तेव्हा अर्जुनला म्हणते, अर्जुन, ही ओढणी तुला खूप शोभून दिसेल. मित्रांनो, अर्जुनही त्या ओढणीकडे बघतच राहतो. तेव्हा मग प्रतिमा ती ओढणी अर्जुनच्या गळ्यामध्ये टाकते. मित्रांनो, तेव्हा अर्जुनला संक्रांतीमधील सायलीबरोबरचे क्षण आठवतात. मित्रांनो, आता त्याला सायलीची खूपच आठवण येत असते. आता प्रतिमा म्हणते, या ओढणीचा स्पर्शसुद्धा किती हळूवार आहे. तुझं लग्न लागेपर्यंत ही अशीच राहू दे अर्जुन, माझा आशीर्वाद म्हणून आणि तुझ्या होणाऱ्या बायकोचं प्रेम म्हणून. मित्रांनो, मग प्रतिमा बाहेर जाते. अर्जुन खूप खुश झालेला असतो, कारण सायलीने सांगितल्याप्रमाणे लग्नादिवशी त्याला तिची ओढणी घ्यायला मिळते. मित्रांनो, अर्जुन खुश असतोच. तेव्हा अश्विन म्हणतो, कमाल आहे, हे अचानक प्रतिमा आत्याला ही ओढणी तुझ्या गळ्यात घालावीशी का वाटली रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला नाही माहीत. तेव्हा चैतन्य खुश होऊन म्हणतो, पण असू दे ना, तुझ्या पूर्ण आउटफिटला ओढणी खूप शोभून दिसते. तेव्हा अश्विनही म्हणतो, खरंच खूप छान दिसते. मित्रांनो, मग चैतन्य अर्जुनचा फोटो काढून घेतो. तेव्हा त्याला सायलीचाच फोन आलेला असतो, म्हणून तो बाजूला जातो आणि फोन उचलतो. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य भाऊजी, मला आता असं का वाटते की ते माझी खूप आठवण काढतायत आणि ते माझ्या खूप जवळ असल्यासारखं वाटतंय. तेव्हा चैतन्य म्हणतो, पण तो तर तुझी आठवण सारखीच काढत असतो. सायली म्हणते, पण मला आता असं का जाणवलं? तेव्हा चैतन्य सांगतो की कारण तुमची टेलिपॅथी माइंड ब्लोईंग आहे. तेव्हा सायली हसते आणि म्हणते, म्हणजे? तेव्हा चैतन्य सांगतो की म्हणजे मी तुला एक फोटो पाठवतो, तो बघ आणि मला सांग. मित्रांनो, मग सायली चैतन्याने पाठवलेला फोटो बघून खूपच खुश होते आणि चैतन्याला म्हणते, चैतन्य भाऊजी, आता मला कळलं की मला असं का जाणवलं. तेव्हा चैतन्य म्हणतो, बरं तू पण आता लगेच इथे ये, आम्ही वाट पाहतोय. मित्रांनो, मग सायलीही फोन ठेवते आणि स्वतःशीच म्हणते, तिथे तर मी पोहोचणारच आहे, पण मी आत कशी जाऊ? मित्रांनो, इकडे अर्जुनलाही सायलीची खूप आठवण येत असते आणि आता इकडे प्रिया लग्नासाठी तयार होऊन बसली. स्वतःशीच बोलत असते. ती म्हणते, गेले दीड दोन वर्षे मी या क्षणाची वाट पाहत होते. त्यासाठी खूप प्लॅन्स, खूप मेहनत घेतली आहे. आज सगळं संपणार. प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार उर्फ तन्वी अर्जुन सुभेदार. आज फायनली जिंकणार आहे मी. बिचारी सायली रडत बसणार. मित्रांनो, प्रिया खूपच खुश असते. आता इकडे सायलीला टेन्शनमध्ये बघून कुसुम म्हणते, टेन्शन आलंय का सायली? तेव्हा सायली म्हणते, हो अगं, आपण फार्म हाऊसपर्यंत पोहोचू पण आत कसं जाणार हेच कळत नाही. तेव्हा कुसुम तिला म्हणते, तू फक्त तुझ्या लग्नाचा विचार कर, चेहऱ्यावर हसू ठेव, टेन्शन मला दे. तेव्हा सायली म्हणते, त्याने काय होणार आहे, आपल्याला आत जायचा मार्ग मिळणार आहे. तेव्हा कुसुम म्हणते, हो, मार्ग मी शोधून ठेवलाय, कारण मी तुझी फक्त बहीण नाही, तुझी आईसुद्धा आहे. आता तुला लग्न मंडपापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. तेव्हा सायली म्हणते, काय करणार आहे? तेव्हा कुसुम म्हणते, ते तुला तिथं गेल्यावर कळेल. सायली, मी तुझ्या खांद्याला खांदा लावून उभी आहे. तेव्हा सायली आणि कुसुम आनंदाने एकमेकीला भेटतात. तेव्हा कुसुम म्हणते, ए बास, निघूयात आता, मुहूर्ताची वेळ टळून जाईल. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई, कोणाचा तरी आता तरी आशीर्वाद मिळायला हवा ना. मित्रांनो, कुसुमला समजतं की सायली मधुभाऊंविषयी बोलते. आजचा भाग इथंच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया खूप गडबडीने लग्नाची तयारी करते आणि मंगळसूत्र घालण्याची गडबड करत असते. आता इतक्यात तिथे सायली पोहोचणार आहे, पण ती कशी हे आपण उद्याच्याच भागामध्ये बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.